Amaravati शहरात श्री संत गजानन महाराज भव्य पारायण सोहळा पार पडला. तब्बल पाच हजारांपेक्षा अधिक भाविकांनी श्री गजानन विजय ग्रंथाचं सामूहिक पारायण केलं. शहरातील P R Pote Patil educational group इथं पार पडलेल्या आयोजनानं वातावरण भक्तिमय झालं होतं.
अमरावती शहरातील P R Pote Patil educational group येथील स्वामी विवेकानंद ऑडिटोरियममध्ये हा सोहळा पार पडला. नवीन वर्षाच्या औचित्यानं हे आयोजन करण्यात आलं होतं. तर श्री संत गजानन महाराज विजय ग्रंथ मुखोद्गत वाचक विद्याताई पडवळ या विशेष रूपानं अमरावतीत दाखल झाले आहे. तर श्रींची पालखी काढत या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. तर या आयोजनात अमरावती जिल्ह्यातील पाच हजारपेक्षा भाविक सहभागी झाले होते. तर या आयोजनानं भक्तिमय वातावरण तयार झालं होतं.
उठू नाही असत्य तरी पाटलाच्या ओसरीवरी बाळ रांगू लागला. हा बोलबाला पाटलाचा, देशमुखा पटला नसाचा.